नमस्कार मित्रांनो, मी Chetan jadhav, तुम्ही बघत आहात Chetan jadhav vlog YouTube channel. काल झालेले थार मैदान आणि हिंदकेसरी हरण्या व गाडीवान anildadabandgar, काल काय झालं मैदानात? मैदानामध्ये जनरलच्या गाड्या ह्या वेगाने सुटतात. लोकांचीही या ठिकाणी अतोनात प्रचंड गर्दी होती. Hindhkesari harnya व तांबडे हरण्या यांच्या गाडीमध्ये होते हिंदकेसरी गाडीवान anildadabandgar. हे थार मैदान देसिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी होते. हे मैदान बघण्यासाठी महाराष्ट्र तसेच कर्नाटकातून लोकांची या ठिकाणी गर्दी जमली होती. नावाजलेली बैल पाहण्यासाठी या ठिकाणी शर्यत शौकीन लोकांची गर्दी जमली होती.
परत या म्हणतात, परत या म्हणतात.
पट्ट्यावर गेल्यावर हिंदकेसरी हरण्या हा नंबर करतोच हे सर्वश्रुत आहे. त्याचबरोबर एक फोटो देखील या ठिकाणी व्हायरल झाला की हरण्याचा पाय मैदानामध्ये एका पुढच्या गाडीच्या चाकामध्ये अडकला. त्याचबरोबर आपले हिंदकेसरी गाडीवान anildadabandgar यांचा सुद्धा या ठिकाणी पाय फ्रॅक्चर झाला. पाय फ्रॅक्चर झाला असता देखील पायामध्ये प्रचंड वेदना, तरी पण त्यांनी हार न मानता नंबर 2 हा पटकावलाच.